एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाईम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रतिबंधित आदेश असताना देखील गुटख्याचा पुरवठा केल्याप्रकरणी व गुटखा विक्री केल्याप्रकरणी माननीय जिल्हा न्यायालयाकडून दोघांची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट रियाज बाणदार. महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्री करण्यास बंदी असताना देखील शासनाच्या विविध लोकसेवकांनी तथा योग्यरित्या पारित केलेल्या कायदेशीर आदेशाची कोणत्याही सबळ कारणाशिवाय अवहेलना करून समाजातील लोकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण केल्याने दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय इचलकरंजी यांच्यामार्फत सुवर्ण चौक ते निरायम हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर धाड टाकून पानपट्टी चालक इम्तियाज पठाण व त्यास गुटखा पुरवठा पुरवणारा अमर गडवीर यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्या विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर प्रकरणाची जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर सुनावणी होऊन त्यामध्ये एकूण चार साक्षीदार व पंच तपासण्यात आले. सदर कामी बचाव पक्षातर्फे आरोपीचे वकिलांनी साक्षीदाराचा घेतलेला उलट तपास व उलट तपासादरम्यान साक्षीदाराच्या जाब जबाबामध्ये आढळलेल्या विसंगती व आरोपी पक्षातर्फे आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार व ॲडव्होकेट ए जी बडवे यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश इचलकरंजी यांनी आरोपी विरुद्धचा गुन्हा सिद्ध न झाल्याने सबळ पुराव्याअभावी आरोपींची निर्दोष मुक्तता केली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.